जालन्यात भरधाव कारला कठड्याला जोरानं धडकल्यानं भीषण अपघात. जालना शहरातील गांधी चौकातील घटना. कदीम जालना पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी घटनेची पाहणी केली. महानगरपालिकेच्या तक्रारीवरून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात येईल. घटनेत सुदैवानं जीवितहानी नाही. आज दिनांक 5 रोजी गुरुवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात भरधाव कार कठड्याला जोरानं धडकल्यानं अपघात घडलाय. आज सकाळी 6:30 वाजताच्या सुमारास जालना शहरातील गांधी चौकात ही घटना घडली आहे. या घटनेत सुदैवानं जीवितहानी झाली नाहीये. कार क्रमांक MH 43 AT 4885च्या चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात घडल्याची माहिती आहे. दरम्यान रस्त्यावर जास्त गर्दी नसल्यानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र गांधी चौक परिसरातील उभी असलेली डोसा सेंटरच्या गाडीचा चुराडा झाला. तसेच गांधी चमन गार्डनचे कठडे तुटून मोठं नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी घटनास्थळावर धाव घेऊन घटनेची पाहणी केली. पालिकेच्या वतीनं सदरील कार चालकाविरोधात महानगरपालिकेच्या वतीनं तक्रार दाखल करण्यात येणार असून पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू आहे.